दाब.
पंखा आहे.
पंखा आहे, दाब. हा, अरे लागेल, अरे लागेल.
एक, एक, एक. पहिले एक.
तुला सगळाच पाहिजे.
नाही, पहिले एक, एक, एक.
घेतला, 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 घेतला. जुली, काय जुली? हा, आरामान बसले तू. हा, टेन्शन नाही, असंच बस. बघा, पिंजरा खुल्ला आहे तरी ती आतमध्ये जाऊन बसलेली आहे, पण टेन्शन नाही जुलीचा. आता ती बरोबर जाऊन बसतं, सवय झाली ना तिला त्याच्या मुला. काय जुली, बाहेर यायचा? या ये बाहेर ये, उतार, चल ये ये बाहेर ये, बाहेर ये बाबू, ये. नाही, चल बाय, टाटा, चाललो आम्ही. चला तर काही सकाळचं वाजलं 6:30 वाजलं बरोबर, चाललो दुकानावर. चला चला तर गाईज, मालाची गाडी आली, पहिले उतरून जाऊ. उतरलेला तर हेतच, फक्त मी दाखवायला आले, आवराच काम आहे माझा. हे बघा, काय आणले रे बाबा इकडे?
बाईचं.
बाईचा ग सिल्वर मासा आणली व्यंकट रोज. तर गाईज, पोचलो दुकानांना, सगळी साफसफाई करून झालेली आहे, सगळा मावरा पण लावून झालेला. मावरा तर जाम भारी आहे ना, मावऱ्याला थोडा भाव जास्ती आहे. आणि मावरा एकदम कमी झालेला आहे, कारण की दुपारची माझा दुकान एक बंद करायचा, सगळी चालल्या बड्डेला, फक्त मला एकट्याला इथं मावरा एकाला ठेवलेला. नाही ग, बरोबर का नाही रे? ही बघा, मस्त व्हाईट कोलबी आहे आणि मस्त वाव. या साईडला बारीक साईजचा हलवत जवला राण्यात मस्त मांदिली. या साईडला मोठं रावसत सुरमई आहे, जरा मीडियम साईजची आहे, एक सुरमा पाऊन किलोची आहे. या साईडला बोंबील आहे, जरा बारीक साईज आज बागरत मस्त गाबोली बघा गाबोली. या साईडला पापलेट आहेत, अर्धा किलो 4 येतील. किंवा अर्धा किलोचा एक पापलेट आणि यो 350 ग्रामचा एक पापलेट. आणि ही बघा सुरम बघा, आणि सुरम बघा, एक नंबर सुरम, किती मोठी आहे बघा, 14 किलोची आहे. 1000 रुपये किलो आणले जागेवल्या. आता एकाची कशी ते विचार पडतात. या साईडला सगळा माझा मावरा भरलेला आहे. आणि येन बघा, अख्खी बोलारीन भरलेला फ्रीज, अख्खा फ्रीज बोलारी भरलेला. बाबा, या साईडला कोलबीचा टप आहे. यो बघा. चला तर गाईज बघा, माझा दुकान लागलेला मस्त कालीवाव खडगुल मासा. त्या साईडला बोलार आहे. आज एकदम कमी, फक्त 1 वाजता बसायचा त्याच्या मुला जसा लागेल तसा मी आयुल्या आणीन.
बकरी बघा कशी आहेत. मे. तर बोला काही, बोला काही, बोलत नाही. लय भारी आहे. त्यांच्या कलर मरतान म्हणजे वलागली पाहिजे कोणची बकरी आहे त्याचे मुला. मस्त नाश्ता करू आपण. गरमागरम नाश्ता पाठवून दिलेला आहे किशोरीनी. बघा, ये साईडला मस्त बागरा आहे. या साईडला बागरा आणि राणी आहे. तुम्हाला राणी दाखवली ना, तीच राणी इथं आहे. ये साईडला मस्त बिड्डा आणि मेथी आहे. या, नाश्ता करायला या. का रे, तू वडापावच खा. चला या, पहिले नाश्ता करून घेता, मग तिकडे जाता. चला तर गाईज, आता आलो इकडं. इकडं बघा बाबा बाबा, सगळी सोय इशाच चालवली. सगळा रांदा आणि माणसा बी इशा घेतल्या. चिकन मटन जो पाहिजे सगळा इशा घेतलेला. वाजवासाठी फटांगर पण घेतलेले आहेत. हे होलसेलने भेटतात बदलापूरच्या इकडं, होलसेलने आणलेला. बघा, आवरा काही पण आणलेला. अजून बराच काही सामान टाकायचा बाकी आहे, तुम्हाला दाखवत आहो. ये साईडला बघा. अरे खोल रे बाबा, अख्खा बरोबर भरले. हे दिसायला बरोबर, पण हे खाली दुसरा. हे बघा, अरे या पाण्याच्या बाटल्यात खाली. हा, कसलं बोंबील? अरे बाबा बाबा, झाला का बघ, सुकला का बघ तो, सुकला का?
बोंबील आहे, बोंबील.
ते दिवशी पोचा करला, फेकून दिला वापस. आता बोंबील टाकला.
खराब होता.
हे खराब होता. बोंबील भारी असतात तर भुजून ना खाला ना, उपटच घालता उशी. काय?
गोलू, गोलू, गोलू.
गोलू बरोबर कापजा.
तो सुवा दे रहा यार.
ए, याचा टोचे दे.
एक पण नाही माहित मला.
एक दे, एक दे, एक.
एक दे, एक दे, दे बाबू दे.
नाही, विषय क्लोज.
एक दे, एक दे.
तिकडून माग ना, माझ्याकडे काय बघतो?
ओ प्लीज, एक दे.
चटणी.
अरे.
चटणी ना.
एक, एक.
चटणी आहे ना.
ना, ना, एक.
अरे उधर किधर डाला है उसने?
घेतच दे नाही.
दे नाही.
तिथे हस नाही.
चलो, मी माझा दुकान बंद करून इथं आईजवळ आलो. सगळा मावरा घेऊन आल्या आणि येन लवलेला आईचे. आता सगळी जातीन, म्हणजे दुपारी 4 वाजता निघणार आहेत. तर आता मी जाता, मस्त दुकान बंद करता, झोपता आणि लगेच 4 वाजता येता. आवरा मावरा राहिलेला, थोडा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आवरा मावरा राहिलेला. यो पण चाललाय गोलू, मला टाकून जाशील एकट्याला? मामा येणार मी तुझा.
बंटी आहे ना.
बंटी आहे तो माहिती ना, माझ्याशी बोलत नाही. काय, काय? ए, कुठे चालली?
चाललो आता कुठे?
आवाजला.
बड्डेला चाललो, बड्डेला.
कोणत्या बड्डेला?
ताईच्या बड्डेला आम्ही सगळीच चाललो साजरी करायला.
हा. मग मला रे?
तू काय येणार?
अरे येतोय तो लास्ट टेम्पो घेऊन येणार.
टेम्पो घेऊन येणार आहे का लास्टला? यो यो टेम्पो घेऊन येणार.
हा, जागवार टेम्पो नको बोलू. हा.
टेम्पो पण मागायला लागलाय.
सायकल घेतला नाही तुम्ही?
हा? सायकल, ही सायकल आणले ना.
सायकल आहे. चला, येतो बड्डेवर येतो.
चल.
चला तर काहीच पोचलो दुकानामध्ये ना. आपल्या बाईचा दुकान बघा कसा खाली केलेला, आपला दुकान एकदम वरतीच आहे. जरा रशी तुटली त्याच्यामुळे तो खाली गेला, तो पण जरा सोडून टाकला. मग परत 5 वाजता बांधू बरं आरामात. अरे बाबा बाई बघा कसं झोपल्या बघा मस्त ताणून. बरा पंखा तरी बंद आहे. 4000 रुपये लाईट बिल आली. मस्त झोपताना आरामात. आपला मस्त मावरा, सुका मावरा बघा. तुम्हाला किलो पाहिजे असेल किलो पण भेटन आणि वाट्यावर पण भेटन. आणि हे बघा या साईडला आपल्या कोलनी येल्यान तुम्हाला इथं वाट्यावर मावरा भेटन. म्हणजे यांचा मावरा एकदम खायला भारी लागतं, तर थोडा महाग असतं पण खायला एकदम भारी असतं. चला तर गाईज बघा आपल्याला भाऊ भेटायला आल्या. भाऊ कुठून आल्या तुम्ही?
शहापूर.
शहापूरवरून भेटायला आल्या. आल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. कोणाकोणाचे व्हिडिओ बघता?
रोशन भाऊचे, तुमचे पण आम्ही बघतो व्हिडिओ.
बस धन्यवाद धन्यवाद. तुमच्या सगळ्यांचा प्रेम आमच्या जाम. कुठं
आपल्या दिव्याला आता रिसेंटली क्लासेस चालू झालेत UCMS म्हणून, तर त्याची फ्रँचायझी आपली दिव्यामध्ये. जर कोणाला क्लास लावायचे असतील तर नक्की व्हिजिट करा. दिव्यामध्ये आपलं ऑफिस आहे.
कसला क्लास?
UCMS म्हणून एक एज्युकेशन क्लास आहे आपलं, त्याचा आपलं फ्रँचायझी आहे तिकडे, तर नक्की व्हिजिट करा तुम्ही.
एज्युकेशन क्लास आहे. नक्की भाऊना संपर्क करा. तसा मी मोबाईल नंबर तुम्हाला देणंच, तर भाऊना नक्की एकदा कॉल करून बघा.
नक्कीच. हे पण.
चला तर गाईज या एक एक चाय प्या मस्त गरमागरम बघा कशा वाफा निघतात ना. सगळा दुकान लावून झालेला आहे. आज दुकानावर एकटा जाऊ, मला वाटलं बंटी असन, बंटी पण नाही, बंटीने पण कल्टी मारली, एकटाच बसल्या. आता आता भाऊ कसा गिराक कसा कसा नाही समजन ना. तर आई गेल्यावर दोन शब्द बाबाच बोलन, मी नसल्यावर धंदात नसतं, असाच असतं. हाय हाय. मग आई लगे बोलून दाखवतो, मी नसल्यावर तुमचा इथं धंदाच नसतं. आता समजा गिराक कसा आहे कसा नाही. ती बघा बाई पण आली जायला. ए चिमू, अरे बाई नाही चालली, नाही चालली. हा बरा, ही बघा बाई हे म्हणजे मला टेन्शन नाही, बाई सगळी गिराक होता की नाही, नाही मला टेन्शन येतं मला. ए चिमू, ए पोरी इकडे ये, ये इकडे ये. कोणी कोणी हिला ओळखली लवकर लवकर कमेंट करा. ही आमची अक्षयची पोरं. इकडे बघ, हे पोरी इकडे बघ. नाव काय तुझं? भव्य अक्षय खडतरे. अरे वा, पूर्ण नाव सांगितलं. कितवीला आहे तू शाळेत? ए खाली खाली, शाळेत कितवीला आहे लवकर सांग. शाळेत कितवीला आहे? पहिलीला आहे ना? पहिलीला आहे ना? पास झाली? पास झाली का? हिचा पहिला नंबर आला शाळेत, वर्गामध्ये हिचा पहिला नंबर आलेला. कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन बाबा, असा हात मिळवायचा. कॉंग्रॅच्युलेशन, पास झाली ना तू? कॉंग्रॅच्युलेशन. आणि पहिला नंबर आला. अरे वा वा वा, लई भारी दिसते, लई क्यूट. नजर नाही लागली पाहिजे कोणची. काय पाहिजे तुला? मच्छी पाहिजे? मच्छी खाशील तू? काय मच्छी पाहिजे तुला?
बघायचे, खायचे नाही. तू मच्छी नाही खात? खाते ना, खाते ना. मग लाजली पोर लाजली. वरती बघ, वरती बघ. जाम भारी दिसते रे वा. समजलं का? हा मांडी मोर. हा असा बसायचा कुठे पण, हा का? समजला? हा चला तर गाईज या मस्त बघा गोला मागवलेला एक माझ्यासाठी आणि एक आपले चिमू, चिमू ना बाबू, एक आपले चिमूसाठी. तिचं नाव भाग्य भव्या ना, भव्या जय जय. चला या मस्त प्याव पण गोला. चला तर गाईज पोचलो आपले टिपटॉप मध्ये. कुठे गेला? यो इथं आहे. चला आपले भव्याला घेऊन आले. चल बाबू चल आतमध्ये चल ये. हा तो तो तिथं पहिले आतमध्ये चल, चल लवकर.
मला
हा काय पाहिजे? हे पाहिजे बघ, तो नको. यो घे, यो घे धर.
मक्की वाले आणि
तिकडे चल, अजून अजून आहे, चल तिकडे खाऊ आहे, चला चल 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 पुढे चल, पुढे चल. हे बघ खाऊ बघ, खाऊ बघ, कुठला पाहिजे तो घ्या, चॉईस कर. यो पाहिजे तुला?
काय ते?
हे बघ असे फिरो फिरो, याला फिरो. हे बघ
हे पकड.
दे फिरो. यो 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 हा दाब, याला दाब दाब.
पंखा आहे.
पंखा आहे, दाब. हा अरे लागेल, अरे लागेल. चला अजून काय पाहिजे? बघ बघ काय पाहिजे की लवकर.
मी पण घे.
ते पण घेऊ. पैसे नाही, पैसे खपलं.
एक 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 पहिले एक.
हम्म. तुला सगळाच पाहिजे.
नाही, पहिले एक एक एक.
घेतला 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 घेतला.
एक.
हा सगळा घेतला.
खालचा पण आहे ना.
हम्म हम्म
सगळं.
घेतला. चला
ले पण एक.
घेतला.
यो.
ए भव्या कुठं चालली? गाडी इकडं आहे. चला बघा मस्त बॅग भरलेली आहे, चालली. चल चला आता चला तर काही रच्च वाजलं, 8:30 वाजलं. तर आता दुकान बंद करायला घेताव. तर मस्त घरात जाऊन जेवून मस्त झोपताव ना, सगळ्यांची वाट बघता. बघू आता किती वाजता येतात यार, त्यांना 1 वाजन तर बराच टाईम होऊन, कारण की आता ती पोचल्यान 8:30 वाजता, म्हणजे समजा ती 8 वाजता पोचल्या ना, आता केक कापायला जाई घेतलेला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.